बातमी राहुल गांधी यांच्या आरोपाची. महाराष्ट्रामध्ये 40 लाख मतदार संशयित आहेत. मतदानात गडबड झाल्याचं तपासात निष्पन्न झालंय असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. निवडणूक आयोगावर टीका केली आहे. महाराष्ट्रातल्या मतदानावरून राहुल गांधी यांनी हे थेट आरोप केलेत.
I'm not going to go into conjecture. There is something called voter addition. We have only shown voter addition. There is also something called voter subtraction. We know that it is almost of the same scale, but we haven't got the data to assess that, so we're not talking about it. There is also something called voter suppression, right? So here we are talking about something that we have bulletproof proof. This is their data, right? So I don't want to get into the other possible places it's taking place. I'm telling you that this election was lost because of simply this manipulation of the voter list.
Rahul गांधींनी निवडणूक आयोगावरती आरोप केलेले आहेत. कोणते आरोप आहेत पाहूयात. निवडणूक आयोगाविरोधात ॲटम बॉम्ब असल्याचा राहुल गांधींचा दावा आहे. गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर हे गंभीर आरोप केलेत. मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचा राहुल गांधींचा आरोप आहे. फक्त 5 महिन्यात मतदार यादीत 1 कोटी मतदार वाढल्याचा सुद्धा दावा त्यांनी केला आहे. मतदार याद्यांमध्ये 40 लाख संशयित नावं असल्याचा आरोप सुद्धा राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत केला. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील याद्यांमध्ये घोळ असल्याचा दावा राहुल गांधींनी केलाय. महाराष्ट्रात संध्याकाळी 5 वाजल्यानंतर मतदानाची टक्केवारी वाढल्याचा दावा सुद्धा केलाय. केंद्रीय निवडणूक आयोगानं मतदान केंद्रावरील सीसीटीव्ही फुटेज दिले नाहीत असंही म्हटलंय. निवडणूक आयोगानं फोटोसहित मतदार याद्या दिल्या नाहीत. अनेक मतदारांचा पत्ता एकच असल्याचे पुरावे राहुल गांधींकडून सादर केले गेलेत. निवडणूक आयोगानं 1 लाख मतांची चोरी केल्याचा राहुल गांधींचा आरोप आहे. मतांच्या हेराफेरीत आयोग आणि भाजपाची मिलीभगत असल्याचा राहुल गांधींनी आरोप केलाय. मतदान याद्यांमधील हेराफेरी शोधण्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी लागल्याचा दावा केलाय.